निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज, तुम्हा आम्हा सर्वांचे हिंदू हृदय सम्राट सम्राट व माझ्या आद्यदैवत शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना व भावपूर्ण आदरांजली वाहून आपल्या सर्वांच्या मासाहेब कैलासवासी सौभाग्यवती मीनाताई ठाकरे यांना सुद्धा आदरांजली वाहून महाराष्ट्रामध्ये ज्यांनी नवी क्रांती घडवली होती, नाहीतर मी या ठिकाणी मुद्दाम सांगेल की आपल्या संभाजीनगरच्या पाणी पुरवठ्यासाठी जे दर आठवड्यामध्ये मिटिंग घेते ते आपले सर्वांचे नेते तत्कालीन मुख्यमंत्री माननीय उद्धव साहेबांना मानाचा मुजरा करून क्रांती चौकातून इथपर्यंत आपल्यासोबत पायी पायी येणारे आपले जबरदस्त असलेले नेते ज्यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा या ठिकाणी निघालेला आहे. मी मंत्रालयात जे आता मुख्यमंत्री म्हणून बसलेले आहे किंवा भाजपचे लोक बसलेले आहेत त्यांना सांगेन, तुम्ही त्या ठिकाणी माजी मुख्यमंत्री म्हणून तुम्ही मोठा मोर्चा काढला होता विरोधी पक्षनेता म्हणून, पण त्यापेक्षाही जबरदस्त मोर्चा आमच्या आदित्य साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी होत आहे. म्हणून आदित्य साहेबांनी सुद्धा मानाचा मुजरा करून आजच्या या मोर्चाच्या नेतृत्वाच्या मध्ये सर्व मान्यवर उपस्थित आहेत. सन्माननीय विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे, आपले संपर्क प्रमुख घोसाळकर साहेब, आपल्या महिला आघाडीच्या उपनेत्या सन्माननीय ज्योतिताई ठाकरे ज्या मुंबईहून आल्यात, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित सर्वच मान्यवर महानगर प्रमुख राजू वैद्य, आपले माजी आमदार त्या ठिकाणी कन्नडचे ते बसले, सर्व मान्यवर उपस्थित, महिला आघाडीच्या सगळ्या भगिनी उपस्थित, सर्व बंधू आणि भगिनी मातांनो, या ठिकाणी हा मोठा हंडा मोर्चा निघण्याचा हा मोर्चा त्या ठिकाणी हंडे रिकामे होते, लबाडांनो पाणी द्या पाणी देत नव्हते ते. जेव्हा विरोधी पक्ष नेता म्हणून त्या ठिकाणी त्यांनी मोर्चा काढला होता, उद्धव साहेब मुख्यमंत्री होते, आम्ही सहा महिन्यात पाणी देऊ, आमचं सरकार येऊ द्या. सरकार आल्यानंतर मग निवडणुका सुरू झाल्या आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस, अतुल सावेंच्या निवडणुकीच्या वेळेस सांगण्यात आलं की तीन महिन्यात पाणी देऊ. आता परवा काल काल परवा हे तिघही बसले होते, पत्रकार परिषदेतून निघून गेले, पळून गेले. अधिकाऱ्यांनी सांगितलं त्यांना स्पष्टपणे, पाणी अजून त्या ठिकाणी दोन वर्ष मिळत नाही. सरकार यांचं आहे ना. अरे माननीय उद्धवजींनी जे काही ज्या पद्धतीने त्या ठिकाणी कार्यक्रम सुरू सुरू केला होता, दर आठवड्यात मीटिंग, दुर्दैवाने सरकार पाडण्यात आलं, त्याचं ते स्कीम झाली असती. पण यापूर्वीचा मी अनुभव सांगेल तुम्हाला सर्वांना. समांतर जलवाहिनी आपण काँग्रेसच्या राज्यामध्ये त्या ठिकाणी आणली होती. मी विरोधी पक्षाचा खासदार असताना सुद्धा मनमोहन सिंगजी प्रधानमंत्री कैलासवासी त्यांनी मला दिली होती आणि खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी काम सुरू झालं होतं. ह्या सगळ्या भाजपच्या सगळ्या लोकांना सुद्धा मी घेऊन गेलो होतो, बाकीच्या इतरांना घेऊन गेलो होतो, पदाधिकाऱ्यांना महापालिकेच्या, आणि सँक्शन केली. फक्त सातशे ब्याण्णव कोटीची योजना होती ती आणि पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपची योजना होती. महाराष्ट्रात नव्हे त्या देशात ही पहिली योजना होती. ती योजना त्या ठिकाणी प्लॅनिंग कमिशननी आपला पाठिंबा दिला, आपल्या अधिकाऱ्यांशी कौतुक केलं त्यांनी दिल्लीमध्ये. हे नाही तर आपले तत्कालीन महापौर होते त्यांना सुद्धा त्या ठिकाणी वर्ल्ड बँकेने बोलून, अमेरिकेला बोलून त्यांनी सत्कार केला होता आणि सत्कार करून सुद्धा त्या ठिकाणी हे सांगितलं की अजून ह्या योजना झाल्या त्या. पण या ठिकाणी दुर्दैवाने मी सांगतो, आम्ही लबाड का म्हणतो, कारण याने लबाड म्हणणार तर फक्त आश्वासन दिलं होतं आणि आता मात्र पळून जातात. मला या ठिकाणी हेच सांगायचं आहे, लबाड सगळ्या लबाडी त्यांनी केली म्हणून आम्ही लबाड लांडग्यानो तुम्ही त्या ठिकाणी पाणी द्या, लबाडांनो पाणी द्या, ही भूमिका आमची आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी सन्माननीय आदित्य साहेब इथे आलेत, त्यांचा आता जबरदस्त असं भाषण त्या ठिकाणी होणार, तुम्हा सर्वांना त्या ठिकाणी सांगतीलच. आम्ही काही महानगरपालिकेच्या निवडणुका येतात म्हणून त्या ठिकाणी आम्ही काही करत नाही, पण जनतेला पाणी दिलं पाहिजे. जनतेला पाणी जर ती माझी योजना ओके झाली असती, यांनी भाजपने एम आय एमने बंद केली नसती तर आज पाणी मिळालं असतं. आणि आज ह्याच लोकांनी त्या ठिकाणी मुद्दाम सोळाशे ऐंशी केली, नंतर मग हळूहळू केली. कुठे गेले पैसे, कुठले कोणाचे पैसे? आणि म्हणून या ठिकाणी मला सांगायचं की आता जोरदारपणे त्या ठिकाणी आदित्य साहेब पूर्णपणे त्यांचा फडसा पर्दाफाश करणार आहे. म्हणून आपल्या सर्व मी पूर्णपणे या ठिकाणी धन्यवाद देतो आमच्या माता भगिनींना, सगळ्या कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो. एक महिन्याची ही त्या ठिकाणी तुमची परिश्रम आज कामा आलेली आहे आणि म्हणून या ठिकाणी धन्यवाद देतो. तुम्हा सर्वांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.